काहीतरी चटपटीत खायचे आणि कमीत कमी वेळेमध्ये हे बनायला पण हवं. तर आज आपण पोह्यांपासून मस्त असे व्हेज लॉलीपॉप बनवणार आहोत. खूप टेस्टी होतात आणि झटपट होतात. तर त्याच्यासाठी मी इथे दोन कप पोहे घेतलेले आहेत. जे आपण रेग्युलर घरामध्ये पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे आहेत. तुमच्याकडे जे पोहे अवेलेबल असतील ते तुम्ही इथे घेऊ शकता. हे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला दोन तीन पाण्यातून हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे याच्यामधली थोडंफार काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल आणि मस्त स्वच्छ असे पोहे आपले होतील आणि ते छान भिजतीलसुद्धा. तर हे धुतल्यानंतर आपल्याला एका चाळणीमध्ये असेच ठेवायचे एक दहा मिनटासाठी, म्हणजे पोहे छान भिजतील आणि त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल. दहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपले पोहे आहेत ते चांगले भिजलेले आहेत. एक कोरडं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पोहे काढायचे आहेत. पोहे छान मऊसूद झालेले आहेत. जास्त कोरडे वाटत असतील तर एखादा चमचा पाणी घालू शकता. त्याच्यानंतर दोन मोठ्या आकाराची उकडलेली बटाटे मी किसून घेतलेली आहेत. जर उकडलेली बटाटे नसतील तर कच्ची बटाटेसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, ते सुद्धा किसून घेऊ शकता. त्याचबरोबर इथे बारीक चिरून मी इथे शिमला मिर्च घेतलेली आहे. त्याचप्रकारे इथे आपला पत्ताकोबी असतो तो किसून घेतलेला आहे, गाजर किसून घेतलेला आहे. ज्याही तुमच्याकडे अवेलेबल भाज्या असतील त्या तुम्ही इथे वापरू शकता. मटरसुद्धा वापरू शकता. इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्याचप्रमाणे एक चमचाभर इथे मी चिली फ्लेक्स टाकणार आहे. तुम्हाला थोडंसं चटपटीत बनवायचं असेल तर हिरवी मिरची तुम्ही इथे बारीक कट करून टाकू शकता. त्याचप्रमाणे इथे मी पिझ्झा सीझनिंग घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये एक ते दीड चमचा टाकायचं आहे. जर तुम्हाला पिझ्झा सीझनिंग टाकायचं नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही चाट मसाला आणि गरम मसाला टाकू शकता. त्याच प्र प्रकारे याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठसुद्धा घालायचं आहे. बेसन पिठाचं प्रमाण आपल्याला कमीच ठेवायचं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला एक एक जीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे मिश्रण आहे ते थोडं कोरडं वाटलं तर एखादा चमचा तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून हे मळून घेऊ शकता. आणि जर बायचान्स जर पातळ झालेलं असेल तर थोडंसं बेसन पिठाचं प्रमाण वाढवू शकता. पातळ जेव्हा तेव्हाच होईल जेव्हा आपलं बटाटे आहेत ते खूप जास्त उकडलेले असतील किंवा त्याच्या प्र त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त गेलेलं असेल तेव्हाच हे पातळ होऊ शकतं. या पद्धतीने मी हे मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याची आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक टेबलस्पून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपले सगळे बॉल्स आहेत ते एकाच साईजचे तयार होतील. तर या पद्धतीने आपल्याला गोल बॉल्स बनवायचे आहेत. आणि इथे मी टूथपिक घेतलेले आहेत, त्या यामध्ये आपल्याला या पद्धतीने टूथपिक घालायचे आहेत, म्हणजे छान लॉलीपॉपचा याला शेप येईल. तर तुम्हाला वेगळा काही शेप द्यायचा असेल तर तुम्ही वेगळा काही शेप पण देऊ शकता किंवा याची टिक्कीसुद्धा बनवू शकता. तर या पद्धतीने मी काही लॉलीपॉप्स तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे तळून घ्यायचे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, तेलामध्ये सोडायचे आहेत आणि हे तळून घ्यायचे आहेत. याच्यामधले आपले सगळे पदार्थ आहेत ते काही जास्त कच्चे नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही हाय फ्लेमवर जरी तळून घेतले तरीसुद्धा चालतील. तर हाय फ्लेमवर छान ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवर तळल्यामुळे बाहेरच्या साईडनी कुरकुरीतपणा जास्त येतो, त्याच्यासाठी मीडियम किंवा हाय कोणत्याही फ्लेमवर तुम्ही ते तळू शकता. याला छान ब्राऊन रंग आलेला आहे बघा, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर याच प्रकारे आपल्याला बाकीचे लॉलीपॉप्स आहेत ते सुद्धा तळून घ्यायचे. जर तुम्हाला तळायचे नसतील तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. टिक्कीचा आकार देऊन थोड्याशा तेलामध्ये हे भाजून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता किती छान क्रिस्पी असे आपले लॉलीपॉप्स तयार झालेले आहेत, खूप टेस्टी होतात. तर हे तुम्ही एखाद्या चटणीसोबत किंवा मग टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. मुलांना खूप आवडतात, मो मुलंच काय मोठेसुद्धा आवडीने खातात. मस्त कुरकुरीत असे आपले व्हेज लॉलीपॉप्स तयार झालेले आहेत. झटपट एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये बनवून हे तयार होतात.